Rashtrasant Bhagwan Baba यांची जयंती जी आहे ते मोठ्या उत्साहात साजरी केलेली आहे. आज स्वतः राज्याच्या पर्यावरण मंत्री Pankaja Munde यांचे देखील जोरदार स्वागत Patoda नगरीमध्ये होणार आहे. मी सध्याला छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आहे. मोठमोठाले कटआउट लावून राष्ट्रसंत श्री भगवान बाबा सार्वजनिक जन्मोत्सव Patoda आणि याच ठिकाणी पर्यावरण मंत्री Pankaja Munde यांचे देखील मोठ्या उत्साहात जंगी स्वागत समर्थकाकडून करण्यात येणार आहे. माझ्यासोबत काही समर्थक आहेत. सर, काय सांगाल, जयंती मोठ्या उत्साहात साजरी होते, त्यांचे देखील स्वागत होणार आहे आज.
दरवर्षी Patoda तालुक्यामध्ये भगवान बाबा जन्मोत्सव साजरा करण्यात येत आहे. भगवान बाबाचं जन्मगाव हे सावरगाव घाट याच तालुक्यात येतं, म्हणून मोठ्या थाटामाटामध्ये आम्ही ही जयंतीचा महोत्सव साजरा करत असतो. या वर्षी राज्याच्या पर्यावरण मंत्री तथा आमच्या नेत्या पंकजाताई साहेब या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये Shiv Mahapurana कथेचा समारोपाची होणार आहे. Shiv Mahapurana कथा समाधान महाराज शर्मा यांच्या कथेने सुरुवात झालेली आहे. आज त्यांची ही समाप्ती आहे. त्यांच्या उपस्थितीमध्ये आज आम्ही भगवान बाबा गौरव पुरस्काराचंही वितरण करणार आहेत. त्याच्यामध्ये आपले बंजारा समाजाचे धर्मगुरू त्यांचा उल्लेख आहे, यानंतर संतोषजी मानुरकर यांचा उल्लेख आहे, याचबरोबर आमचे शिवराम घोडके जे सेंद्रिय शेतीमध्ये पुरस्कार मिळालेला आहे त्यांचा उल्लेख आहे. साहित्य क्षेत्रामध्ये ज्यांनी उल्लेखनीय काम केलेलं आहे असे सतीशजी सोळंके साहेबांचा उल्लेख आहे. या सर्व मान्यवरांचा पंकजाताई साहेबांच्या हस्ते सत्कार करून गौरवण्यात येणार आहे. मुळात भगवान बाबांनी वावर का पण शिका या उक्तीप्रमाणे त्यांचं ज्यांनी ज्यांनी ऐकलेलं आहे त्यांचं कल्याण झालेलं आहे. म्हणून जसं ऐश्वर्य संपन्न भगवान बाबा होते तशी भगवान बाबाचा जन्मोत्सव सुद्धा ऐश्वर्य संपन्न अशा पद्धतीने आम्ही या ठिकाणी साजरा करतो. या ठिकाणी सर्व आता हे आमचे मधुकर तात्या आहेत, अनिरुद्ध दादा आहेत, हे आमच्या समितीचे करण आसाराम, इकडे संजय सानप, हे आमचे कवठेकर दादा आहेत. या सगळ्यांनी अशी सगळ्यांची मिळून तालुक्यातल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची मिळून ही समिती आहे आणि या समितीच्या माध्यमातून हा कार्यक्रम मोठ्या थाटात साजरा करण्यात येतो आहे. दरवर्षी आम्ही असाच प्रकारचा हा कार्यक्रम आयोजित करतो आणि भविष्यातही चालू ठेवणार आहोत. Rashtrasant Bhagwan Baba की.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
अशा पद्धतीचा कार्यक्रम आहे. पर्यावरण मंत्री पंकजा यांचे देखील जोरदार स्वागत होतोय.
काय आहे, भगवान बाबाची जयंती आणि त्याच्यानंतर हा जे समाज आहे या समाजाला दिशा देण्याचं काम राज्याचे उपमुख्यमंत्री आणि देशाचे ग्रामविकास मंत्री दिवंगत स्वर्गीय मुंडे साहेब यांच्यावर हा समाज प्रेम करतो आणि तोच वारसा घेऊन, तीच पद्धत घेऊन या राज्याच्या पर्यावरण मंत्री माननीय नामदार पंकजाताई साहेब या समाजाला दिशा देण्याचं आणि प्रेरणा देण्याचं काम करतात. आणि आलेला समाज या ठिकाणी पंकजाताई, Rashtrasant Bhagwan Baba आणि मुंडे साहेबावर प्रेम करणारा हा समाज आहे आणि इथून ऊर्जा आणि प्रेरणा घेऊन जाण्याचं काम समाज करतो. आणि म्हणूनच आज या ठिकाणी एवढं मोठं उत्साहपूर्ण वातावरण आहे. आणि बैसुनी पाण्यावरी वाचली ज्ञानेश्वरी, भगवान बाबांनी पाण्यावरती बसून ज्ञानेश्वरी वाचली, त्याचा अनुभव आज गेली 7 दिवस Patoda शहरामध्ये हा जी शिवकथेचा कार्यक्रम चालू आहे. शहराच्या आजूबाजूने मुसळधार म्हणा पूर येणारा पाऊस पडला, परंतु शहरावरती कुठेही कार्यक्रमात पावसाचा अडथळा आला नाही. म्हणून बाबांचाच हा चमत्कार आहे. म्हणून या ठिकाणी मुंडे साहेबांचा असेल, ताईसाहेब येणार आहेत, त्यांचं या ठिकाणी उत्स्फूर्तपणे स्वागत या ठिकाणी होणार आहे.
किती वर्षाची परंपरा आहे, कशा पद्धतीने बघता तुम्ही, किती वर्षाची परंपरा आहे, कशी जयंती साजरी करताय, आज मोठा उत्साह येतो.
आज या ठिकाणी ऐश्वर्य संपन्न Rashtrasant Bhagwan Baba यांनी एक सामाजिक संदेश दिला होता, एकरिका आणि शिकवा. तर हा संदेश घेऊन या राष्ट्रसंत भगवान बाबाच्या जयंतीचं औचित्य साधून Patoda शहरामध्ये Shiv Mahapurana कथेचं आयोजन केलं आणि या Shiv Mahapurana कथेच्या त्या निमित्ताने आयोजन करून जी माणसामध्ये समाजकार्यामध्ये जी एक उत्सव निर्माण झाला, त्याची उत्स्फूर्तता झाली, या वातावरणामध्ये या ठिकाणी आदरणीय सन्माननीय या महाराष्ट्राच्या कॅबिनेट मंत्री आदरणीय ताईसाहेब त्याही या ठिकाणी उपस्थित होत आहेत आणि त्यांच्या आगमनाची आम्ही सर्व भक्तगण या ठिकाणी वाट पाहत आहोत. या ठिकाणी जो आपण उत्सव साजरा करणार आहोत तो ना भूतो ना भविष्य. राष्ट्रसंत भगवान बाबाची जी या ठिकाणची शिवमहापुराण कथेने जी Patoda तालुक्यामध्ये जी सुरुवात झालेली आहे, ही मला असं वाटतं की अशी महाराष्ट्रामध्ये कुठल्याही ठिकाणी राष्ट्रसंत भगवान बाबांची जयंती होत नसेल असं आम्हाला वाटतं. आम्ही सर्वजण आनंदात साजरी करतो.
Rashtrasant भगवान बाबा की.
ती जयंती होते आज, पंकजा इथे मोठ्या उत्साहात स्वागत होतोय, ते Patoda नगरीमध्ये येतात.
आज Rashtrasant Bhagwan Baba सार्वजनिक जयंती उत्सवानिमित्त Patoda तालुक्यामध्ये महेंद्र गर्जे यांच्या नेतृत्वाखाली आयोजन करण्यात आलेलं आहे. गेल्या 7 दिवसापासून अतिशय उत्कृष्ट असा महाशिवपुराण कार्यक्रमाचा आनंद सर्व नागरिकांनी घेतलेला आहे. या कार्यक्रमामध्ये सर्व जाती धर्माचे लोक समाविष्ट झाले आणि अतिशय आनंदाने हा सार्वजनिक उत्सव साजरा केला आहे. त्यामध्ये गोपीनाथराव मुंडे यांना दैवत मानणारा संपूर्ण हा समाज आहे आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली किंवा वारसाने पंकजाताई या दीन दलित आणि गोरगरीब वंचितांना न्याय देण्याचं काम करीत आहेत आणि आज पशुसंवर्धन आणि पर्यावरण मंत्री म्हणून ते Patoda शहरात या जयंतीनिमित्त, उत्सवानिमित्त येत आहेत. त्यांचा मोठ्या प्रमाणावर स्वागतासाठी जनता सज्ज झालेली आहे.
तुम्ही समितीचे अध्यक्ष आहात, कसा कार्यक्रम घेतलेला आहे, काय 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 कार्यक्रम घेतलेले आहेत, काय रूपरेषा आहे कार्यक्रमाची?
नगराध्यक्ष. या ठिकाणी श्री संत भगवान बाबा यांच्या जयंतीच्या निमित्त या ठिकाणी 7 दिवस झालं शिवपुराण कथा आयोजित केलेली आहे आणि खूप असं या ठिकाणी या तालुक्यातून खूप मोठ्या अशा महिला असतील आणि पुरुष असतील या ठिकाणी सहभागी झाले आणि या ठिकाणी असं पाहू शकता आपण की भक्तिमय वातावरण झालेलं आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकामधून महाराजांची या ठिकाणून ही निघलेली आहे मिरवणूक. तर आपण देखील या Patoda तालुक्यातील सर्वांनी यामध्ये सहभागी व्हावा आणि मी Patoda नगरपंचायतचा नगराध्यक्ष या नात्याने मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि हे असं भक्तिमय वातावरण आयुष्यभर राहो आणि माऊलींचे महाराजांचे आशीर्वाद आमच्या सर्वांवर राहो.
पंकजाताईंचे देखील जोरदार स्वागत होते या ठिकाणी.
या नगरीमध्ये ताई साहेबांचंच अतिशय साहेबांपासूनच प्रेम असलेला हा तालुका आहे. नक्कीच ताई साहेबांचं देखील भव्य दिव्य या ठिकाणी नगरीमध्ये स्वागत करणार आहोत. काल देखील या मतदारसंघाचे आमदार सुरेश अण्णा धस देखील आले होते, त्यांचं देखील या कमिटीच्या वतीने, आयोजकाच्या वतीने खूप मोठं स्वागत करण्यात आले आहे.
Rashtrasant Bhagwan Baba यांची जयंती जी आहे ते मोठ्या उत्साहात साजरी होते. पर्यावरण मंत्री Pankaja Munde आज पाटोद्यामध्ये आहेत, त्यांचं देखील जंगी स्वागत होते. Saam TV Yogesh Kashid, Patoda, Beed.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.